गिरनार हा फक्त एक पर्वत नाही, हा देव, ऋषी, योगी आणि सिद्धांच्या प्राचीन तपोभूमीचा जिवंत साक्षीदार आहे. गिरनार हा हिमालयाचा पुत्र आणि माता पार्वतीचा भाऊ आहे. त्या दिव्य काळात जेव्हा संपूर्ण त्रिलोकी सजली होती, भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा दैवी विवाह सोहळा सुरू होता. त्या दिवशी देव, दानव, गंधर्व, सिद्ध, योगी, नाग, अप्सरा सर्वजण या दिव्य मिलनाचे साक्षीदार झाले. हिमालय पर्वताच्या कुशीत विवाह सुरू झाला आणि त्याच क्षणी गिरनार पर्वत समुद्राच्या गाभाऱ्यातून वर आला आपल्या बहिणीच्या लग्नासाठी. तो पृथ्वीवर पाऊल ठेवून स्थिर झाला, कारण तो आला होता आपल्या बहिणी पार्वतीच्या मंगल क्षणासाठी. मात्र तो समुद्रापासून अवघ्या पन्नास किलोमीटरवर थांबला, हिमालयापर्यंत पोहोचू शकला नाही. पण त्याची भक्ती, त्याचं प्रेम देवांनाही स्पर्शून गेलं. विवाहानंतर पुढील त्रिपुरारी पौर्णिमेला माता पार्वती भगवान शंकरांसह गिरनार पर्वतावर मुक्कामी आल्या. त्या दिवसापासून गिरनार हा केवळ पर्वत राहिला नाही, तो बनला देवत्वाचं, सिद्धांचं आणि दत्तगुरूंचं निवासस्थान. त्या दिव्य विवाह सोहळ्यात सर्व देवता, नवग्रह, अष्टसिद्धी, नवनिधी, बावन्न वीर, चौसष्ट मातृका, अकरा जलदेवता, अष्टवसू आणि कुबेर भंडारी सर्व उपस्थित होते. चार दिवस शिव आणि पार्वती गिरनारवर मुक्कामी होते. त्या काळात सर्व देवांनी गिरनारच्या जंगलात आपापला निवास केला. आजही कार्तिक एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या दिवसात त्या सर्व देवता पुन्हा गिरनारच्या परिक्रमेच्या मार्गावर येतात. या काळात गिरनार परिक्रमा केल्याने फक्त पुण्यच नाही, तर देवतांचं प्रत्यक्ष सान्निध्य आणि आशीर्वाद मिळतो. शास्त्र सांगतं, तीन गिरनार परिक्रमा केल्याने एका कैलास यात्रेचं पुण्य मिळते. गिरनार पर्वताची परिक्रमा ही फक्त यात्रा नाही, श्रद्धा, सहनशीलता आणि आत्मभानाचा एक अद्भुत प्रवास आहे. ही परिक्रमा केली जाते कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत, पाच दिवसांच्या कालावधीत. या मार्गावर आहे घनदाट जंगल, काटे, कुटे, दगडे आणि खडकांनी भरलेला. पण भक्तीसमोर हे सर्व क्षुल्लक. भक्तजनांच्या निश्चयाने हा कठीण मार्गही सोपा भासतो.
बारा किलोमीटरवर येते जिनाबाबा की मढी. मागील शतकात येथे जिनाबाबा नावाचे एक अवलिया साधू होते. त्यांची चिलीम आजही तिथे आहे. असं म्हणतात, तिच्यातून ते आत बाहेर जात असत. तिथेच त्यांची समाधी आणि अखंड धुनी प्रज्वलित आहे. भक्तांसाठी या ठिकाणी संस्थेतर्फे भोजन दिलं जातं आणि अनेक भक्त फक्त भक्तिभावाने सेवा करतात. थोडं पुढे येते सरनो नावाची छोटी नदी. भक्त तिथे स्नान करून आपलं मन आणि तन दोन्ही पवित्र करतात. यानंतर आठ किलोमीटरवर येतं मालवेला, आंब्याच्या झाडांनी वेढलेलं सुंदर स्थळ. गिरनार पर्वताचा हा मध्यभाग, निसर्गाच्या कुशीतलं स्वर्ग. यानंतरचा टप्पा बोरदेवी, अत्यंत रमणीय आणि शांत स्थान. तेथील विग्रह आणि मंदिर दोन्ही नितांत सुंदर, भक्तीची अनुभूती देणारे. आणि शेवटचा टप्पा बोरदेवी ते तलेटी. गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीपर्यंत पोहोचल्यावर पूर्ण होते ही छत्तीस किलोमीटरची गिरनार परिक्रमा. छत्तीस हा अंकशास्त्रातला गूढ क्रमांक आहे. शरीराचा नव्हे, तर आत्म्याचा शुद्धीकरण करणारा प्रवास. या पर्वताच्या कुशीत आहेत काही गुप्त गुहा, जिथे आजही दिव्य ऋषी ध्यानस्थ आहेत. स्वामी लीलाशहा, पूज्यपाद आसारामजी बापूंचे गुरु, त्यांनी आपल्या शिष्याला या गुहांचे दर्शन घडवले आहे, जिथे जटाधारी ऋषी तपश्चर्येत मग्न होते आणि वातावरणात केवळ ओम नमशिवायचा नाद दुमदुमत होता. इथे काही साधू नऊशे वर्षांपासून साधना करत आहेत, काही समाध्यांमधील दिवे आजही तेवत आहेत, काही वनस्पतींमध्ये हरवलेली आयुर्वेद विद्या दडलेली आहे. जिनाबाबा की मढी, मालवेला, बोरदेवी या प्रत्येक स्थळी भक्तांच्या हृदयात एकच नाद घुमतो, जय गिरनारी, जय दत्तगुरू. अश्वत्थामा आजही येथे येऊन शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो. गिरनाराच्या अरण्यात अदृश्य साधकांचे पाऊल आजही ऐकू येतात. एक परिक्रमा, जन्मजन्मांतरीच्या पापांचा नाश. तीन परिक्रमा, कैलास यात्रेचं पुण्यप्राप्ती. म्हणूनच गिरनार पर्वत आजही सांगतो, श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. इथे प्रत्येक दगडात, प्रत्येक वाऱ्याच्या झुळुकीत दत्तगुरूंची कृपा वाहते. जय गिरीश्वर दत्त दयाळा, तूचा एकला जगी कृपाळा. जय गिरनारी. श्री गुरुदेव दत्त. आशा करते की तुम्हाला या श्रवणातून मानसिक गिरनार परिक्रमेचा अनुभव झाला असेल. श्री दत्तगुरूंच्या कृपेने लवकरच तुमच्याकडूनही प्रत्यक्ष गिरनार परिक्रमा करून घेऊ देत, हीच सदिच्छा.